महामंत्री विजूभाऊ चौधरी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन भारतीय जनता पार्टीच्या वतीने व्यापक सदस्य नोंदणी अभियानाबद्दल माहिती देताना ते म्हणाले की महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीने व्यापक सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले असून राज्यात दीड कोटी भारतीय जनता पार्टी सदस्य करण्याचे उद्दिष्टे आमचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे सन्माननीय अध्यक्ष तथा महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या सूचनेनुसार सर्वत्र या सदस्य नोंदणी अभियानाला प्रारंभ झाला आहे.
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व्यापक सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले असून राज्यात दीड कोटी भारतीय जनता पार्टीचे सदस्य करण्याचं उद्दिष्ट आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे सन्माननीय अध्यक्ष तथा महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांच्या सूचनेनुसार सर्वत्र या ठिकाणी या सदस्य नोंदणी अभियानाचा प्रारंभ झालेला आहे. मी आपल्या माहितीकरता या ठिकाणी सांगतो की या अनुषंगानं राज्यात नागपूरला भारतीय जनता पार्टीची प्रदेश कार्यशाळा एकवीस तारखेला संपन्न झाली. त्याच्यानंतर तेवीस ते पंचवीसपर्यंत राज्यात जिल्हानिहाय भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाच्या अनुषंगानं कार्यशाळा होत आहेत आणि सव्वीस ते तीसपर्यंत मंडल स्तरावर कार्यशाळा होतील. एकतीस ते चार तारखेपर्यंत सर्व मोर्चा आणि प्रकोष्ठ यांना जबाबदारी सुनिश्चित करण्यात आलेली आहे. पाच तारखेला आदरणीय देवेंद्रजींचा आणि प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांचा शुभ हस्ते या सदस्य नोंदणी अभियानाचा एक व्यापक स्वरूपामध्ये प्रत्येक बूथवर राज्यातले भारतीय जनता पार्टीतील जेवढे पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, मंत्रीगण, केंद्रीय असो का राज्य असो, सर्व आपापल्या बूथवर जाऊन व्यापक सदस्य नोंदणी अभियान राबवतील. एका बूथवर साधारणतः आम्हाला दोनशेचं या ठिकाणी उद्दिष्ट साध्य करायचं आहे आणि मला खात्री आहे की एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत या सदस्य नोंदणी अभियानाच्या अनुषंगानं दीड कोटीपेक्षा जास्त सदस्य आम्ही महाराष्ट्रात निश्चितपणानं करू आणि ज्या पद्धतीनं माननीय अमित भाईंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ही जगातील सर्वात मोठी सदस्य संख्या असलेली पार्टी झाली, तशाच पद्धतीनं पुन्हा आम्ही जागतिक स्तरावर सर्वात सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही पुन्हा एक नंबरवर जागतिक स्तरावर राहू एवढं निश्चितपणानं सांगतो. सर्वांना माझी विनंती आहे की भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी अठ्ठ्याऐंशी शून्य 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 वीस चोवीस या नंबरवर आपला मिस कॉल द्या आणि मिस कॉल दिल्यानंतर जी काही आपल्याला लिंक येईल त्यावर क्लिक करा आणि आवश्यक ती माहिती भरा आणि भारतीय जनता पार्टीचं सदस्य व्हा, एवढीच आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.